नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गौरव वाणी आहे आणि मी SimuSoft Technologiesमधून आणि आज आपण शिकणार आहोत की दुसरा एक्सपेरिमेंट कसा कंडक्ट करायचा. तर सर्वात पहिले आपण आपले मॅन्युअल लोड करून घेऊया. मग ही आपली मॅन्युअल आहे आणि हा आपला सेकंड एक्सपेरिमेंट. आणि जेव्हा तुम्ही हा कोड स्कॅन कराल तेव्हा तुम्हाला एक लिंक भेटेल. त्या लिंकमध्ये हा कोड कॉपी करण्यासाठी डायरेक्ट डॉक्युमेंट फाईल आहे आणि ही तुम्ही डाउनलोड करून समजून घेऊ शकता. तर आता आपण Arduino IDE open करू. त्याच्यावरती हा लोड झालेला जो प्रोजेक्ट आहे तो शेवटचा प्रोजेक्ट आहे जो आपण करत होतो. आणि सगळ्यात पहिले तर आपल्याला आपला कॉम पोर्टमध्ये ESP connect करायचा आहे MB मॉडेलचा वापर करून. तर इथे एक नवीन पॉपअप आलेला आहे. तर इथे आपण आपला बोर्ड सिलेक्ट करून घ्यायचा आहे जो आहे AI Thinker ESP32 CAM. आपला serial port, COM serial port select करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर फाईलमध्ये जाऊन एक्झाम्पल्समध्ये जायचं आहे आणि एक्झाम्पल्समध्ये ESP32 camera, camera web server हे उघडायचं आहे. इथे camera web server .ino ji file आहे, इनो मीन्स Arduino, त्याच्यात आपण आपला कोड कॉपी करून पेस्ट करूया. मग हा कोड आपल्याला कॉपी करून पेस्ट करायचा आहे. Control A, Control C, Control A, Control V. तर हा 141 लाईन्सचा कोड आहे आणि हा आपल्याला अपलोड करायचा आहे. अपलोड बटन दाबल्यावर आपल्याला परत कंपायलिंग, मग कनेक्टिंग आणि मग अपलोडिंग स्टार्ट होईल. तर आता आपला कोड अपलोड झालेला आहे आणि ह्याच्यानंतर आपल्याला इथे सिरियल मॉनिटरमध्ये जायचं आहे आणि हे आपल्याला खात्री करून घ्यायची आहे की इथे जे 1,15,200 बॉड लिहिलं आहे तो बॉड रेट एवढाच असला पाहिजे, कारण ESP32साठी अपलोड स्पीड एवढीच ठेवावी लागते. याचा अर्थ आहे की पर सेकंड 1,15,200 बिट्स ESPमध्ये अपलोड होत आहे. तर आता आपल्याला ESPवर असलेला रिसेट बटन दाबायचं आहे, तर तो वायफायला कनेक्ट होतो आहे. तर ही लिंक कॉपी करून आपल्याला कुठल्या पण ब्राउझरवरती लोड करायची. तर अशा प्रकारे आपली स्ट्रीम सुरू झालेली आहे. ही थोडीशी लॅग करेल कारण आपला जो ESPमध्ये वायफाय चिप येते त्याला थोडीशी लिमिटेशन आहे, पण जर याला वायफायची रेंज जरा चांगली भेटली तर हा अजून चांगला परफॉर्म करेल. तर इथे खूप सगळे ऑप्शन तुम्हाला दिसत असतील, X clock, megahertz, resolution, quality, brightness, contrast, saturation अशा सगळ्या ऑप्शनसाठी आपण इथे कोडमध्ये दिलेलं आहे आणि हे खरं तर कंपनी थ्रू आलेलं आहे आणि हे आपण चेंज करू शकतो. मग आता बघा, जसं तिथे एक्स क्लॉक मेगाहर्ट्स होता तर मग एक्स क्लॉक फ्रिक्वेन्सी हर्ट्स हे तेच आहे. हे आपण चेंज केलं तर तिथे पण चेंज आहे, फक्त तुम्हाला परत अपलोड करावं लागेल. आणि इथे आपल्या कोडमध्ये दर लाईनसमोर मराठीमध्ये कॉमेंट्स लिहिलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला अर्थ समजणं अजून सोपं होईल. तर असा होता आपला सेकंड एक्सपेरिमेंट ESP32 कॅमचा. आणि याच्यात आपण एक वेब सर्व्हर होस्ट केला कॅमेरा आणि ESP32 वापरून, आणि त्याच वायफायवरती जर दुसरा कुठलाही डिव्हाइस कनेक्टेड असेल, आता मी तर लॅपटॉपवर लोड केलं, पण जर तुमच्याकडे एखादा फोन असेल तर तुम्ही त्याच वायफायवरती असून त्या फोनमध्ये पण सेम डेटा बघू शकता. तर धन्यवाद. पुढच्या एक्सपेरिमेंटमध्ये आपण बघू की हा जो कॅमेरा वेब सर्व्हरचा जो UI आहे याच्यात खूप सगळे असे ऑप्शन्स आहेत जे आपल्याला बिलकुल गरजेचे नाही. मग याचा UI आपण बदलू एक वेगळा कोड टाकून.